ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. ज्यांना वारकरी संप्रदायाचा कळस असं संबोधलं जातं त्या संत तुकाराम महाराज यांचं जन्मगाव देहू.
पंढरीच्या विठोबाचे निस्सीम भक्त असलेल्या तुकोबांनी याच देहू परिसरात साधना केली. इंद्रायणी नदीच्या काठी वसलेलं देहूगाव आणि आसपासचा परिसर आजही तुकोबांच्या विठ्ठल भक्तीची साक्ष देतात.
वारकरी संप्रदायाला मानणाऱ्या लाखो वैष्णवांना तुकोबांच्या देहूचा कधीच विसर पडत नाही. उजळावया आलो वाटा म्हणत तुकोबांनी देहू नगरीतून वैष्णवांना परमार्थाची वाट दाखवली.
याच देहू नगरीचं दर्शन डिजिटल प्रभातच्या देहू दर्शन या व्हिडिओ मालिकेतून घेणार आहोत.
पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत देहू दर्शन. सहप्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers, Mandke Hearing Services. भक्त पुंडलिकाच्या मातृपितृ भक्तीवर प्रसन्न होऊन विठ्ठल पंढरपूर येथे आले अशी कथा आहे. पंढरपूरप्रमाणे आळंदी, देहू, सासवड या ठिकाणी सुद्धा नदी किनारी पुंडलिक मंदिर आहेत. देहू येथील पुंडलिक मंदिर इंद्रायणीच्या किनारी पुलाच्या शेजारी आहे. दगडी गाभारा आणि त्यावर छोटे खाणी शिखर असं या मंदिराचं स्वरूप आहे. गाभाऱ्यामध्ये दगडी पिंड आहे. मंदिरासमोर दगडी नंदी आहे. या मंदिराचं बांधकाम पुणे येथील प्रसिद्ध साधू जंगली महाराज यांनी केलं असल्याचं सांगितलं जातं. देहूतील मुख्य मंदिराच्या डाव्या बाजूने खाली इंद्रायणीकडे गेल्यास इंद्रायणीच्या काठावर उजव्या बाजूला हे मंदिर आहे.